नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, कालच्या मैदानात नवमिंद केसरी bakasur आणि बब्याची हार झाली. मित्रांनो, खूप कमी वेळा असं होतं की bakasur फायनलचा गुलाल घेत नाही किंवा एक नंबर करत नाही, परंतु मित्रांनो खूप दिवसानंतर काल नवमिंद केसरी bakasurची हार झाली, त्याच्यामुळे पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक होईल. आणि मित्रांनो, त्याच सेमीमध्ये सर्जा bakasurचा भाऊ पंचमहिंद केसरी सर्जाने आणि त्याच्यासोबत होता तो पुष्पा यांनी निकाल घेतला, त्यांचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, bakasur नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करेल, तसेच बाबासुद्धा कमबॅक करेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की पुढचं नियोजन bakasurचं नक्की कसं आहे. तर नव नवमिंद केसरी bakasur आपल्या येत्या चार तारखेला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त मौजे मायणी इथं भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे. या मैदानात आपला नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के दिसेल. आणि मित्रांनो, आता यात्रेचे मैदानात नामांकित मैदानात सोळा तारखे सतरा डिसेंबरला वडकीचं मैदान आहे. तसेच सत्तावीस डिसेंबरला महाराष्ट्रातील पहिलं जुनं हिंदकेसरी मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होतं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो त्याचीच तयारी bakasurचे मालक मोहिल शेठ करत असतील. त्याच्यामुळे मित्रांनो येत्या चार तारखेला आपल्या टॉप पायऱ्यामध्ये मित्रांनो bakasurचं नियोजन दिसेल. काय अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. अजून तरी पायरा फिक्स नाही आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.